नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. वाढत्या वयामध्ये बाळाला दिवसभराचे हे जे काही 3 मील्स आहेत, नाश्ता आहे, दुपारचं जेवण आहे आणि रात्रीचं जेवण आहे, हे योग्य प्रमाणामध्ये, योग्य ते आणि योग्य प्रकारे मिळणं हे गरजेचं असतं. बऱ्याचदा आपल्या हातून काही असे कळत न कळत पदार्थ बाळाच्या रात्रीच्या जेवणामध्ये येतात आणि ज्या कारणामुळे बाळाला आरोग्याच्या खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की बाळाला वारंवार सर्दी होते, बाळाचा कफ सुकत नाही, बाळ रात्री लवकर झोपत नाही किंवा बाळ हा मध्यरात्री उठून रडायला लागतो, बाळाच्या पोटामध्ये गॅस होतो, भूक व्यवस्थित लागत नाही, बाळाचं वजन वाढत नाही, बाळ हा एकाग्रता बाळाची जी आहे ही कमी झालेली आहे, कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, बाळाची चंचलता वाढलेली आहे किंवा आणखी बाळाचे दात किडायला लागलेले आहेत, बाळा हा इनॲक्टिव्ह झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टीमागे कुठे ना कुठे बाळाचा हा जो काही अयोग्य डिनर आहे किंवा रात्रीचं जेवण आहे हे कारणीभूत असतं. आणि म्हणूनच आजच्या या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काही असे पर्टिक्युलर पदार्थ आहेत की जे पदार्थ तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये लहान बाळांना किंवा लहान मुलांना वाढत्या वयामध्ये देणं हे टाळायचं आहे. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. लहान बाळांना किंवा लहान मुलांना रात्रीच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ देऊ नये किंवा कोणते पदार्थ द्यावेत हे सांगण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर करेन की बाळाचा जो काही रात्रीचं जेवण आहे, रात्रीचा जो डिनर आहे, हा डिनर बाळ झोपण्यापूर्वी कमीत कमी 2 तास अगोदर असावा. यामुळे होतं असं की जेव्हा बाळ हा खाऊ खातो किंवा बाळाचं पोट हे भरलेलं असतं तर बाळ लगेच जर झोपी गेला तर हे जे पदार्थ आहेत हे पदार्थ व्यवस्थित पचले जात नाही, यामुळे ॲसिडिटी वाढण्याची शक्यता असते, बाळाचं पोट रेग्युलरली व्यवस्थित साफ होत नाही किंवा बाळाची जी काही पचनक्रिया आहे ही मंदावते, बाळाला भूक व्यवस्थित लागत नाही. आणि म्हणून शक्यतो झोपण्या अगोदर कमीत कमी 2 तास अगोदर बाळाला तुम्हाला हा जो काही डिनर आहे हा द्यायचा आहे. त्यानंतर बाळ हा पुरेसा खेळेल किंवा बाळाची पुरेशी शारीरिक हालचाल होईल याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि जर बाळाला त्यानंतरही हलकीशी भूक आहे असं वाटत असेल तर थोडंसं दूध किंवा एखादा लिक्विड पदार्थ तुम्ही बाळाला देऊन बाळाला झोपवू शकता. आता कोणते पदार्थ तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये बाळाला द्यायचे नाहीत? बऱ्याचदा मी पाहिलेलं आहे की रात्रीच्या जेवणामध्ये चपातीचा समावेश हा आपला येतोच. चपाती हे वाईट आहे असं नाही, पण रात्रीच्या जेवणामध्ये जर चपातीचं जास्त प्रमाण येत असेल तर ते मात्र बाळासाठी थोडंसं त्रासदायक ठरू शकतं. चपाती ही गव्हापासून बनलेली असते, गहू हे पचायला जड असतात, यासोबतच यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी पचनशक्तीवरती याचा एक विशेष ताण येतो किंवा आपण प्रेशर येतो म्हणतो, ज्या कारणामुळे बाळाची पचनशक्ती ही मंदावते. विशेषतः जेवल्यानंतर बाळाची जर हालचाल अजिबात होणार नसेल किंवा खूप कमी प्रमाणामध्ये होणार असेल तर अशा वेळी शक्यतो गव्हाचे जे काही पदार्थ आहेत हे देणं तुम्हाला टाळायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे जी तुम्हाला बिलकुल बाळाला रात्रीच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या वेळेमध्ये द्यायची नाही, ती म्हणजे चॉकलेट किंवा गोड पदार्थ.
जे काही मिठाई किंवा खूप जास्त साखर असणारे गोड पदार्थ जे आहेत हे तुम्हाला रात्रीच्या वेळी बाळाला बिलकुल द्यायचे नाहीत. याचं सगळ्यात मेन रिझन असं आहे की जेव्हा आपण गोड पदार्थ किंवा चॉकलेट्स खातो तर त्यानंतर आपली जी काही एनर्जी लेवल आहे ही आपोआप वाढते. थोडंसं बाळाला ॲक्टिव्ह फील होतं, फ्रेश फील होतं, ज्यामुळे बाळ हा थोडासा चंचल होतो. म्हणजे बऱ्याचदा तुमच्या ज्या कमेंट्स येतात की बाळ रात्री लवकर झोपत नाही, तर याचं एक मेन कारण हे असू शकतं की रात्री तुम्ही बाळाला अति गोड पदार्थ किंवा गोड पदार्थांचं प्रमाण थोडंसं जास्त देता आहात की ज्या कारणामुळे बाळाला झोप ही लवकर लागत नाही. हे गोड पदार्थ बाळाच्या दातांवरती साठून राहतात, जिभेवरती साठून राहतात, ज्या कारणामुळे जिभेवरती एक प्रकारची बुरशी तयार होते किंवा बाळाचे दात किडणं आहे, तोंडाचा वास येणं आहे किंवा आणखी जे काही ओरल इन्फेक्शन्स आहेत हे वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये गोड पदार्थांचा समावेश हा करायचा नाही. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ते म्हणजे रात्रीच्या आहारामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला ताक किंवा दही आहे याचं प्रमाण बिलकुल टाळायचं आहे किंवा हे जे काही पदार्थ आहेत हे तुम्हाला रात्रीच्या वेळी बाळाला द्यायचे नाहीत. दही असेल किंवा ताक आहे हे आपल्या शरीराला नॅचरली थंडावा देतात किंवा शरीरातली जी उष्णता आहे ही कमी करतात. अशा वेळी रात्रीच्या जेवणामध्ये जर असे पदार्थ येत असतील तर त्यामुळे बाळाला सर्दी, कफ, खोकला होण्याचे चान्सेस जास्त असतात. रात्रीच्या जेवणामध्ये जर बाळाला तुम्ही दही, ताक किंवा जे आंबवलेले पदार्थ आहेत, आंबट गोड पदार्थ आहेत, असे पदार्थ बाळाला जर देत असाल तर बाळाचा स्थूलपणा वाढतो, ॲक्टिव्हनेस कमी होतो किंवा बाळाची जे कॉन्सन्ट्रेट करण्याची पॉवर आहे ही हळूहळू कमी होत जाते. याउलट हे जर दुपारच्या वेळेत असेल तर ते बाळासाठी अगदी अमृतासमान आहे, पण रात्रीच्या वेळी तुम्हाला याचं सेवन बाळाला करणं हे पूर्णतः टाळायचं आहे. या व्यतिरिक्त रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला बाळाला फळं देणं सुद्धा टाळायचं आहे. फळं सुद्धा आपल्या शरीराला नॅचरली थंडावा देतात आणि अशी फळं जर रात्रीच्या वेळी आपल्या आहारामध्ये येत असतील, लहान मुलांना तुम्ही देत असाल तर बाळाला सर्दी, कफ, खोकला होणं आहे किंवा जर विशेषतः आंबट गोड फळं रात्रीच्या जेवणामध्ये येत असेल तर ॲसिडिटी वाढणं आहे, बाळाचं पचन व्यवस्थित न होणं किंवा खोकल्याचं प्रमाण वाढणं, कफचं प्रमाण वाढणं यासारख्या गोष्टी होतात. ज्या मुलांना थोडासा दमाचा त्रास आहे किंवा कफाचा त्रास आहे किंवा नाक नेहमी पॅक राहतं किंवा आणखी छातीमध्ये जळजळ होणं, ॲसिडिक लेवल ज्यांची जास्त आहे, ॲसिडिटी वारंवार होत असते, पचन व्यवस्थित होत नाही, भूक व्यवस्थित लागत नाही, अशा मुलांना तर स्ट्रिक्टली तुम्हाला रात्रीच्या वेळेमध्ये फळं, कोणताही फळ असू द्या, गोड फळ असू द्या किंवा आंबट फळ असू द्या, हे तुम्हाला अजिबात द्यायचं नाही. याशिवाय रात्रीच्या वेळी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला कच्च्या भाज्या किंवा कच्ची फळभाज्या असू द्या किंवा पालेभाज्या असू द्या ह्या देणं टाळायचं आहे. म्हणजे काकडी असेल, गाजर आहे, बीट आहे, हे जे काही कच्चे आपण खातो किंवा लहान बाळांना आपण देतो ते टाळायचं आहे किंवा कच्च्या भाज्या तुम्हाला देणं टाळायचं आहे. या व्यतिरिक्त जे काही मोड आलेले कडधान्य आहेत तर हे कच्चे तुम्हाला रात्रीच्या वेळी बाळाला बिलकुल द्यायचे नाही. असे पदार्थ रात्रीच्या वेळी बाळाच्या आहारामध्ये येत असतील तर बाळाच्या शक्तीवरती विशेष प्रकारचा ताण येतो आणि त्याची क्रिया हळूहळू मंदावत जाते. म्हणजेच बाळाला भूक हळूहळू लागते किंवा बाळाची भूक मंदावते, बाळाला खाण्याची इच्छा होत नाही, बाळ कॉन्स्टिपेटेड होऊ शकतो किंवा बाळाला पोटाचे इतर विकार होऊ शकतो आणि ज्या कारणामुळे बाळाचं वजन व्यवस्थित राहत नाही, बाळाचं आरोग्य हे ढासळू शकतं. शक्यतो रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला मिक्स डाळींची खिचडी असेल किंवा मुगाची पातळ खिचडी आहे, मिक्स डाळींचं किंवा मिक्स भाज्यांचं सूप आहे, अंडी आहे, विशेषतः ओट्स तुम्ही बाळाला रात्रीच्या जेवणामध्ये देऊ शकता. दलिया एक खूप बेस्ट ऑप्शन आहे रात्रीच्या जेवणासाठी. तर असे सगळे पदार्थ तुम्ही बाळाच्या आहारामध्ये जरूर द्या. फक्त हे जे काही वरती सांगितलेले पदार्थ आहेत हे तुम्हाला शक्यतो टाळायचे आहेत, जेणेकरून बाळाला व्यवस्थित झोप लागेल आणि आरोग्याच्या कोणत्याही समस्या जास्त उद्भवणार नाहीत. तर या काही गोष्टी होत्या ज्या गोष्टी तुम्हाला डिनरमध्ये बाळाला देणं हे टोटली टाळायचं आहे. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.